जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आवडता ट्रॅव्हल विथ कोकणी Vikrant. तर आज आपण म्हणजे खूप दिवस काय ब्लॉग आले नाही, तर आज आपण ठरवलं की आज आपण काही करून ब्लॉग बनवायला जायचं. आता आपण ठरवलं, हा बघा आपला मंथन कॅमेरामॅन आणि त्याचीच गाडी आहे आज, कारण दर टाईम आपली गाडी असते, आज काय आणलेली नाही. तर आपण आता लोकेशन ठरवलं, आता जस्ट ठरवलं की आपल्याला आता पालशेतला जायचं आहे, पालशेतला दत्त मंदिर बघायचं आहे, कारण आपण तिकडं कधी म्हणजे ब्लॉग बनवायला गेलो नाही आणि मी आजपर्यंत तिथं पालशेतला अजून गेलो नाही एवढं जवळ असून गुहागर तालुक्यात. तर आता आम्ही तिकडंच जातो आहे. तर हे बघा ही गाडी आपली आणि हा आपला मंथन. तर आता आम्ही आहोत इथं काय रानवीच्या रस्त्यावर आहोत. तिकडनं आता आम्ही थोड्याच वेळात आता म्हणजे निघतोयच, इंट्रो करायला थांबलो. तर आपण आता निघूया थोड्या वेळात लगेच. आणि आत्ता म्हणजे आम्हाला लक्षात आलं की आम्ही डायरेक्ट गाडी आता काय आम्ही उचलून आणली, तर आम्हाला माहीत नाही गाडीत पेट्रोल आहे की नाही. मंथन आता जस्टच बोलला की गाडीत पेट्रोल आहे की नाही काय माहीत नाही. आता बघूया काय करतोय मंथन, नक्की आहे काय
बघूया ना.
टाकी विकी. हॅलो,
हाय हाय
हाय हाय मित्रांनो, आपण जाऊ शकतो पालशेतला आणि पालशेतून रिटर्न येऊ शकतो, एवढा तरी आहे. आणि नाहीच पेट्रोल संपला, आपला काय ब्लॉग चालूच आहे. आणि तुम्ही फक्त ब्लॉग स्किप नका करू, पूर्ण बघा, काय ना काय ते होणारच आहे त्या ब्लॉगमध्ये. आणि धक्का मारायला लागला तर लागणारच आहे. आणि तुम्ही बघा ब्लॉग पूर्ण, आवडेलच नक्कीच, खूप दिवसांनी म्हणजे. तर लाईक वगैरे करा, सबस्क्राईब करा नवीन असेल तर. चला आपण पुढं भेटूच.
पोलीस स्टेशन होता, पोलीस स्टेशन गेला.
वा. समोर बघा.
आपली भावंड पण पोलीस आहेत. दादा गेला आता.
दादा. काय दादा? खड्डे खड्डे खड्डे.
हो नो, खड्ड्यात पाणी की पाण्यात खड्डे आहे ना ते समजत नाही. पण आता पाणी तर नाही आहे, पण खड्डे आहेत.
हा. आणि ते खड्डे कधीच जाणार नाही.
व्हिडिओ करा, व्हिडिओ.
हो काका. इथून कुठे?
सर
मला पास काढायचा होता साल्या.
चलेगा, फिरवतो.
A few minutes later.
अरे डॉगेश भाई, हा कुंदन दादाचं घर आहे बघ. कुंदन दादाची गाडी, कुंदन दादाचं घर आहे इथं.
कोणाचा?
कुंदन रोहिलकर. मित्रांनो, आपण अशा स्पॉटला आता चाललोय, इथं पूर्ण गुहागर दिसतो. 2 मिनिटं लागतील फक्त पोहोचायला. 2 मिनिटं आपण त्या स्पॉटला पोहोचणार.
Only 2 minutes.
रात्रीची लोक इथे यायला घाबरतात कारण इथे वाघ वगैरे असतो. तर आता काय आपण काय घाबरू नाही शकत, कारण आपण आता दिवसाचं चाललोय.
हम्म.
वळणं खूप असे हे आहेत, हार्ड आहे तिथं. तर मित्रांनो, आपण आता आलेलो त्या स्पॉटला आणि तुम्ही बघा, बघितल्यानंतर तुम्हीच म्हणाल की हा स्पॉट कुठं आहे ते सांगा. बघा, पूर्ण गुहागर दिसतो इथनं, सगळं तर काय बुरकडे दिसणार, कारण खूप लांबचं इथनं दिसतो. हे बोट आहेत, हे पूर्ण समुद्र, अथांग समुद्र असं पूर्ण इथनं दिसून येतं, कारण हा व्ह्यूच तसा आहे. आणि इथं सनसेट पॉईंट खूप चांगला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्या इकडनं एवढं दिसत नाही, एवढं लांब हा समुद्र आहे. खूप मोठा समुद्र आहे गुहागरचा म्हणजे. इकडनं ते बघा, हा असगोली गाव आहे, इथं असगोली गाव आहे आणि तिकडं गुहागर तर ते पुढेच राहिलं. एवढा मोठा हे आहे समुद्र आहे आणि बीच पण खूप मोठा आहे.
ना
डॉल बघितलीस का ती?
कशाची डॉल
बघितलीस नाही? घाबरला असतास.
येताना बघूया. आपल्या मित्रांना पण दाखवूया जे आतापर्यंत म्हणजे ब्लॉग बघतायत त्यांना दाखवूया आपण.
हम्म.
ए बाई,
अरे मारून टाकायचं नाही, बंद करून चाल इथून. उतार आहे ना?
अरे भोसडीच्या आत्ता बंद करूया.
हो या रस्त्यावर
अभी तो अपनी गाडी खुद बंद होएगी. दाखव रे बंद होऊन. Alexa off the key.
झाली.
Alexa जरा स्लो आहे पण झाली, गाडी बंद झाली. आता आपण काय चावी फिरवायची काय गरज नाही, चावी ऑन ठेवू, कारण समोर कुठची गाडी आली तर ऑन देऊ. ते आता दिसत असेल तुम्हाला काय रस्ता आहे तो, कारण हा शॉर्टकट आहे पालशेतला जायला. आपल्याला पण शॉर्टकटच पाहिजे होता. This is the very dangerous road. Bike एका टायमाला हँडल होते पण स्कूटी नाही. दगडावर नेऊया. अरे भाई भाई भाई, इकडे मोठा दगड आहे.
ऐ. होय.
ओके भाई, जरा सा प्लेन रास्ता चाहिए था भाई. भाई इधर बहुत खड़बड़ी है रे. अभी ऐसा अपन गिर गए ना तो बहुत लगेगा अपन को.
बर गाडी जायला नको
गाडी नाही लागणार.
आपल्याला, काय झालं तर चालेल, पण गाडीला काय होईल होऊ द्यायचा नाही.
पप्पा काय बोलल्या, पप्पा काय बोलले तर
हा.
की पडतील आपल्याला. गाडीला काय नाही व्हायला पाहिजे काय. आई
आय.
जाते जाते गाडी जाते, पण खड्डे खूप आहेत. हळू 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 हळू. अरे पाचच्या टायमा आलेलो ना, ते आमच्यातली एक गाडी इथं पडली होती, तो मुलगा पडला.
वा,
आणि तो नंतर काय बोलला माहिती काय, नाही मी पडलो नाही, पडलो नाही, माझा पाय टेकला खालती मी. ते बघा आपण आलेलो आहोत जे, ते बघा बोटी बिटी इकडनं दिसत आहेत. अरे पण हा काय काय हे, कुठनं गाडी न्यायची?
पण खड्डे भारी आहेत.
ए आता इकडनं नाही यायचा.
नाही तिथून यायचा.
ए नाही नाही,
ए भाई,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय श्रीराम, जय श्रीराम. अजून काय,
बघू शकता जवळ आला आपण.
जवळ आलोयच आहे, पण त्या ह्याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत आपल्याला काय होईल नाही काय सांगू नाही शकत. गाडी चालवणं हेवी ड्रायव्हर आहे, सगळ्या गाड्या चालवतो आपण.
कधी कधी पाडतो पण.
एरोप्लेन सोडू ना काय, तो पण चालवतो, पण खेळण्यातला भावासोबत खेळण्यातलं चालू आहे. आता खरोखरची चालवायला बघायला पाहिजे. आ भाई दिसला दिसला रस्ता दिसला भाई, तो तो जेसीबीच्या इथे रस्ता आहे.
रस्ता दिसला आपण खड्ड्यांमधनं.
इकडनं फक्त आपल्या भाई तिथपर्यंत पोहोचायचंय. गल्ला गल्ला भाई गल्ला टा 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 टा. भाई लोक आपल्या आपण कानात आपले ब्लूटूथ घातलेले आहेत आणि तो गाणं आम्ही बोलतोय, नाही तर तुम्ही म्हणाल काय हा बोलतोय येणार का. भाई लोक या कातलावर नाही
आई
फायनली मित्रांनो आपण इथपर्यंत आलेलो आहोत. हा पालशेतचा बीच तो बघा, तो तिथं बीच आहे आणि हे बोट इथं थांबलेले आहेत, खूप मस्त दिसत आहेत.
रस्ता दाखवतो.
आणि हा बघा इकडं तो रस्ता आहे, इकडं वर रस्ता आहे, तिकडनं आपण आता इकडं आलो. आता इकडनं जरासच म्हणजे किती 5 मिनिटावर मंदिर आहे. मंथन कंटाळा आपला, तर चला जाऊया. I love Palshet, bye. कडक आहे. इकडं साईडला समुद्रावर जायला पण रस्ता होता.
तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत पालशेतच्या मंदिराच्या शेजारी असलेला तलाव. इथे खूप लांबून लांबून लोक येतात आंघोळीला आणि खूप खोल पण आहे. इथे उडी मारलं तर खूप खोल आहे. आणि इथनं आता मोबाईलवरून नाही दिसणार पण डोळ्यांनी दिसतोय. आणि इकडं एवढा खोल नाही आहे, असे हे आहे, स्लोप आहे जरा पाण्याचा. लहान पोरं वगैरे आंघोळ करू शकतो इथं. आता आपण जाऊया शेजारी असलेल्या या मंदिरात. हे बघा, इकडनं जायला रस्त्यासमोर. आणि हा वडाचा झाड आपण खूप लाइटिंग केलेला असतो. मंदिराचा उत्सव असतो तेव्हा. तर चालेल, आपण आता जाऊया मंदिरात. इथं चप्पल इथं काढूया. किती मोठा गाभारा तुम्ही बघू शकता, खूप मोठा गाभारा आहे का? तर मंथन आपल्याला सांगतो की जत्रेच्या टायमाला इथं म्हणजे तो जेवायला बसलेला, ते जेवण असते इथं. हे बघा, दत्ताचं मंदिर इथं आहे. श्रीदेवी रेणुका आणि त्रिपुरा देवी. ही रेणुका देवी आणि ही त्रिपुरा देवी यांचं असं मंदिर आहे इथं. पण अजून पुढे बघा, इथं ट्रॉफी खूप आहेत. गावातली टीम असेल त्यांची ट्रॉफी आहेत. घड्याळ आहे अजून इथं. किती वाजले तुम्ही आता बघू शकता. इकडं सगळं लिहिलेलं आहे, तीन केदार वगैरे असं. स्वामींचे असं एक मस्त फ्रेम आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचं सुद्धा मंदिर आहे इथं आणि हनुमंताचं पण मंदिर आहे. हे बघा, मस्त. खूप भारी मंदिर आहे. इथं उत्सवाच्या टायमाला खूप मजा असते असं म्हणतात आणि खूप भारी वाटलं. मंदिर पण खूप मोठं आहे आणि भारी वाटलं, जरा मन प्रसन्न झालं की असं मंदिरात वगैरे आपण भेट दिली. आपण चला आता निघूया, वाजले 4, आपल्याला जायचं आहे 4:30 वाजेपर्यंत परत रिटर्न पोचायचं आहे. आता आपण निघतोय, चला आपण निघताना परत व्हिडिओ काय ती करू. तर मित्रांनो फायनली आपण आता आलेलो आहोत धोपावला. कपडे बिपडे चेंज केले म्हणताना त्याच कपड्यावर ते बघा, तेव्हा तो त्याच कपड्यावर आपण आता या स्पॉटला आलेलो आहोत, चाललो आहे दाभोळला. तर खूप घाई झाली <laughs> कारण टाईम आमचा खूप गेला जायला तिकडे, रस्ते बरोबर नव्हते, काय खड्डे बिड्डे खूप होते. तर आता आम्ही तिकडनं आलो, दुसऱ्या मार्गे आलो, हे काय वरविली मार्गे. तिकडनं आम्ही गुहागरला गेलो, गुहागरनं रानवीतनं आम्ही आत आलो इकडं, आता धोपावला आलेलो. तर त्या आत्तापर्यंत कोण व्लॉग बघत असेल नक्कीच कमेंट करा, म्हणजे मला पण समजे अजूनपर्यंत कोण व्लॉग बघतोय. आणि शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि ज्यांना माहीत नसेल की आपण ब्लॉग बनवतो, कारण आपल्या इन्स्टाचे आता 3500 फॅमिली झालेली आहे, तर कोणापर्यंत म्हणजे हा ब्लॉग गेला तर त्यांनी पण कमेंट करा, मेसेज करा, कधी पण तुम्ही करू शकता. इन्स्टाला आपला नंबर आहेच. तर धन्यवाद, चला बाय, जय महाराष्ट्र.